yawal शहरातील बोरावलगेट परिसरात नातेवाईकाकडे आलेल्या बामनोद येथील छत्तीस वर्षीय तरुणाला दहीगाव तसेच सावखेडा सीम येथील सुमारे पंधरा जणांनी येऊन मारहाण केली. तू राजकीय सोशल मीडियावर सक्रिय का राहतो असे सांगत त्याच्याशी वाद घातला आणि शिवीगाळ करून लाठ्या काठ्यांनी मारहाण करीत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात बोरावलगेट भागात हितेश गजरे यांच्या घरी त्यांचे नातेवाईक दिवाकर रमेश भालेराव वय छत्तीस राहणार इंदिरानगर बामनोद हे आले होते. तेव्हा त्यांच्या घरात येऊन रोहन महाजन राहणार दहीगाव, shekhar पाटील राहणार सावखेडा सीम यांच्यासह पंधरा जण आले आणि तू सोशल नेटवर्कवर सातत्याने सक्रिय का राहतो यावरून त्यांनी वाद घातला आणि सर्वांनी या तरुणास शिवीगाळ करून लाठ्या काठ्यांनी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा दिवाकर भालेराव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात पंधरा जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.